आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महाराष्ट्र शासनानं परमिट रूम बियर बारला वाढीव दहा टक्के व्हॅट लादल्यानं बियर बार चालक आणि रेस्टॉरंट मालकांनी याविरोधात बंद पुकारलाय. तसेच मद्यावरील आतापर्यंत उत्पादन शुल्कात साठ टक्के एवढी प्रचंड वाढ केली, त्यामुळे महाराष्ट्रातील हॉटेल्स व रेस्टॉरंट उद्योग भीषण आर्थिक संकटात आला आहे. दिवसेंदिवस वाढणारे कर आणि शासनाचा निर्णय यामुळे हा उद्योग कोलमडण्याच्या मार्गावर आहे. शासनाच्या या धोरणामुळे अवैध दारू विक्रीला ऊत येणार आहे, त्यामुळे तात्काळ हा निर्णय मागे घेण्यात यावा यासाठी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवत शासनाच्या निर्णयाचा निषेध केलाय. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर बियर बारचे परवाने शासन दरबारी जमा करून आमच्या दुकानदाऱ्या बंद करू, ज्यामुळे शासनाचा प्रचंड मोठा महसूल बुडणार असल्याचा इशारा सरकारला धुळे जिल्हा मद्य विक्रेता असोसिएशनच्या वतीनं देण्यात आलाय.
बोला.
करू सुरुवात करू.
हा, करा.
महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत मित्रांनो एक एप्रिलपासून तर आजची चौदा जुलैपर्यंत जवळजवळ व्यवसायामध्ये तीन वेळा वाढ केलेली आहे त्याच्यातल्या टॅक्सवरती. आधी सुरुवातीला त्याच्यामध्ये व्हॅट हा डबल करण्यात आला, त्याच्यानंतर दुसरं पंधरा टक्के आमच्या उत्पादन शुल्कची जी फी येते त्याच्यामध्ये वाढ करण्यात आली. आज पंधरा दिवसापूर्वी शासनाने इतकं आडमोठं धोरण राबवून जवळजवळ मध्येच्या टॅक्समध्ये साठ टक्के वाढ केलेली आहे. मला सांगा तुम्ही, ज्या ठिकाणी कुठलाही व्यवसाय सहा महिन्यात जर पंच्याऐंशी टक्के वाढ होत असेल तर त्या व्यावसायिकाने व्यवसाय करायचा कसा? शासनाने हा विचार केलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, एका परमिट रूमला कमीत कमी पंधरा लोकांचा उदरनिर्वाह चालतो. आज आम्ही महाराष्ट्र शासनाला हे प्रश्न विचारित इच्छो इच्छितो की ज्या व्यावसायिकांनी पंधरा लोकांचा उदरनिर्वाह चालवला, ज्या व्यावसायिकांनी कोरोनामध्ये पाचशे मीटरचे बार बंद झाले त्यावेळेस नोटबंदीमध्ये आम्ही त्या कुटुंबांचा उदरनिर्वाह चालू केला, तर आम्ही काय अन्याय केला आहे का? का म्हणून शासनाने आमच्यावरती हा वाजवी साठ टक्के कर लादला? का म्हणून पंधरा टक्के लायसन फीमध्ये वाढ केली? का म्हणून दहा टक्के आमचा व्हॅट वाढवला?
मागणी काय आहे तुमची?
याचा याचा जाब आम्ही शासनाला विचारणार आहोत. आमची ही मागणी आहे की शासनाने तात्काळ या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा. दुसरी गोष्ट, या सगळ्या टॅक्स वाढ झाल्यामुळे शासनाला शासनाला आम्ही जो काही महसूल देतोय त्या महसुलात वाढ नाही होणार, त्याच्यामुळे अवैध व्यवसाय, अवैध धंदे वाढतील. लोक डुप्लिकेट माल घेऊन एखाद्या ढाब्यावर, अंड्याच्या गा लॉरीवरती किंवा सोड्याच्या गाडीवरती जेवायला बसतील, प्यायला बसतील, तर शासनाचं हे धोरण काय कामाचं महसूल वाढीचं? त्याच्यापेक्षा जो लायसन्सी सुरुवातीला एक एप्रिलला लायसन फी भरतो आणि एकतीस मार्चपर्यंत व्यवसाय करतो, आम्ही ॲडव्हान्स टॅक्स भरून का म्हणून आम्ही शासनाचं आडमुठे धोरण स्वीकारावं? त्यासाठी आम्ही धुळे जिल्हा बिअर बार लिकर असोसिएशनतर्फे शासनाचा जाहीरपणे निषेध करतो. आणि जर शासनाने ह्या वाढ केलेल्या वाढीवरती फेरविचार केला नाही, याला स्थगिती दिली नाही, तर इथून पुढे शासनातर्फे काही निर्णय हो, आम्ही आमच्या असोसिएशनतर्फे पूर्ण महाराष्ट्रात, उभ्या महाराष्ट्रात आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत. आणि त्यात जर काही कोणाचं बरं वाईट झालं, सर्वस्वी त्याला शासन जबाबदार असेल. या सरकारच्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.